2022ला कन्नड सिनेमा Kantara the legend release झाला. सिनेमाचं बजेट होतं 16 कोटी रुपये. पण सिनेमा इतका धोधो चालला की सिनेमाने जगभरात जवळपास 400 कोटींची कमाई केली. सिनेमाचा विषयच इतका युनिक होता की जगभरात प्रेक्षकांनी सिनेमा डोक्यावर घेतला. त्याच कांताराचा दुसरा भाग सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. पण कांतारापेक्षा जास्त कौतुक केलं जातंय ते ऋषभ शेट्टीचं. कांतारा लिहून, दिग्दर्शन करून आणि परत त्यात लीड रोल करून आपल्या मातीतली स्टोरी जगभरात पोहोचवण्याचा त्याचा प्रयत्न हा यशस्वी ठरलाय. त्यामुळे ऋषभ शेट्टीने बॉलिवूडसारख्या मोठ्या इंडस्ट्रीला टक्कर दिली आहे असं बोललं जातंय. पण ऋषभ शेट्टीने इथपर्यंत केलेला प्रवास हा एका रात्रीचा नव्हता. क्लॅप बॉय, ड्रायव्हर अशी कित्येक कामे करून तो आज भारतातल्या सगळ्यात मोठ्या दिग्दर्शकांपैकी एक मानला जातोय. त्याची सगळी इन्स्पिरेशनल स्टोरी कशी होती या व्हिडिओमधनं जाणून घेऊ. ऋषभ शेट्टीचा जन्म हा 7 जुलै 1983 रोजी कर्नाटकातल्या कुंदापुरा या छोट्याशा गावात झाला. याचं मूळ नाव प्रशांत शेट्टी होतं. सिनेमा, ॲक्टिंग आणि स्टोरी टेलिंगची त्याला लहानपणापासूनच आवड होती. गावाकडचं पारंपरिक यक्षगान आणि भूताकोला या परंपरा त्याने लहानपणापासून पाहिल्या. कॉलेजच्या काळातही यक्षगान नाटकांमध्ये तो भाग घ्यायचा. सगळे त्याचे कौतुक करायचे, पण तो इतक्यावरच थांबणार नव्हता. सिनेमामध्ये आपलं नशीब आजमावण्यासाठी तो बेंगलुरूला येऊन पोचला. तेव्हा सुरुवातीचा काळ हा त्याच्यासाठी खूप कठीण होता. आर्थिक अडचणींमुळे त्याला किरकोळ नोकऱ्या कराव्या लागल्या. या काळात त्याने मिनरल वॉटरच्या बाटल्याही विकल्या, चहा पावडर विकली आणि घर खर्चासाठी सौर ऊर्जेचे प्रोडक्ट्सही विकलेत. एवढंच नाही तर एका प्रोडक्शन हाऊसमध्ये त्याने ऑफिस बॉय आणि एका प्रोड्युसरच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणूनही काम केलं होतं. पण या काळातही त्याने आपलं ध्येय सोडलं नाही. त्याने बेंगलुरूमधल्या गव्हर्नमेंट फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटमधून फिल्म डायरेक्शनचा डिप्लोमा पूर्ण केला. हे शिक्षण म्हणजे त्याच्यासाठी एक मोठी पायरी ठरलं. आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्याने सुरुवातीला काही सिनेमांसाठी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम सुरू केलं. मोठ्या स्क्रीनवर त्याला ब्रेक मिळाला तो 2012ला तुघलक या कन्नड पिक्चरमधून. पण तरीही त्याला खरी ओळख मिळाली नव्हती. त्यानंतर लुसिया आणि उलिडावरू कंडांते या पिक्चरमध्येही त्याने लहान लहान रोल्स केले, ज्यामुळे त्याला जास्त नाही पण थोडीफार प्रसिद्धी मिळाली. पण 2016 हे वर्ष त्याच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट ठरलं. याच वर्षी त्याने रिकी या पिक्चरमधून दिग्दर्शनात पदार्पण केलं, ज्याचं समीक्षकांकडून भरभरून कौतुक केलं गेलं. पण त्याचं नाव लोक ओळखायला लागले ते किरिक पार्टी या पिक्चरमधून. या पिक्चरला प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं आणि तो बॉक्स ऑफिसवरही सुपरहिट ठरला. या पिक्चरसाठी त्याला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला. या यशामुळे त्याला कन्नड चित्रपटसृष्टीत एक प्रतिभावान दिग्दर्शक म्हणून प्रस्थापित व्हायला मदत झाली. त्यानंतर त्याने सरकारी हायस्कूल प्रशारा कासरगोडू, कोदुगे रामन्ना राय हे चित्रपट दिग्दर्शित केले. या पिक्चरला फक्त व्यावसायिकच नाही तर सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला, ज्यामुळे त्याची दिग्दर्शकीय प्रतिभा लोकांसमोर आली. दिग्दर्शन करत असतानाच त्याने ॲक्टिंगवरही फोकस ठेवला. बेल बॉटम, गरुड गमना वृषभ वाहना यांसारख्या पिक्चरमध्ये त्याने लीड रोल करून आपल्या ॲक्टिंगची ताकद दाखवून दिली. त्याच्या या सगळ्या कामामुळे त्याला एक अष्टपैलू कलाकार म्हणून ओळख मिळाली. म्हणजेच कांतारा आधीच तो एक यशस्वी अभिनेता आणि दिग्दर्शक बनला होता. मग 2022 मध्ये त्याने कांताराची घोषणा केली, ज्यात त्याने दिग्दर्शन, लेखन आणि ॲक्टिंग अशा तिन्ही जबाबदाऱ्या सांभाळल्या. हा पिक्चर म्हणजे त्याच्यासाठी फक्त एक प्रोजेक्ट नव्हता, तर तो त्याच्या गावातील परंपरा, दंतकथा आणि संस्कृतीला पडद्यावर आणत होता. पिक्चरचं पूर्ण शूटिंग हे त्याच्या मूळ गावी झालं. हा पिक्चर सुरुवातीला फक्त कन्नड भाषेत रिलीज झाला होता, पण प्रेक्षकांकडून मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर तो इतर भाषांमध्येही डब करण्यात आला. त्यामुळे कांतारा एक सिनेमा न राहता एक पॅन इंडिया सिनेमा बनला, ज्याने बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड बनवले आणि भारतीय सिनेमाच्या इतिहासातील सर्वात हिट पिक्चरपैकी तो एक झाला. या पिक्चरने फक्त रिषभ शेट्टीला राष्ट्रीय स्तरावर ओळखच दिली नाही, तर त्यातल्या रोलसाठी त्याला नॅशनल अवॉर्डही मिळाला. कर्नाटकाबाहेरच्या लोकांना पहिल्यांदा अशा प्रकारची स्टोरी पाहायला मिळाली होती. मग यानंतर त्याने कांताराचा दुसरा भाग अनाऊन्स केला, जो आधीच्या कांताराचा प्रिक्वल होता. सिनेमा जसा थिएटरवर आला तशा लोकांच्या त्यावर उड्या पडल्या. Kantara चॅप्टर 1 सध्याही थिएटरमध्ये गाजतोय, जो आधीच्या कांताराच्या तुलनेत जास्त लार्जर स्केलवर लोकांना अपील करतोय. यासाठी रिषभने मागची 3 वर्ष प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्याने पिक्चर खराखुरा वाटावा यासाठी त्याच्या गावातच सेट बनवला. सगळी टीम आणि तो तिथेच राहिला. इतकंच नाही तर त्याचे मुलंही त्याने तिथल्या शाळेत घातले. ॲक्शन खरीखुरी वाटावी यासाठी त्याने या 2 वर्षात कलरी पट्टयू या मार्शल आर्टचं प्रशिक्षणही घेतलं. जमीन आणि जंगलाचं संरक्षण, मानवी हक्क आणि स्थानिक परंपरांवर आधारित थीम असलेल्या या पिक्चरने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. आज ऋषभ शेट्टी हे भारतीय चित्रपटसृष्टीतलं एक मोठं नाव आहे. ज्या गावात त्याने त्याचं बालपण घालवलं, त्याच गावातली संस्कृती आणि स्टोरी त्याने जगभरात पोहोचवली. येत्या काळात छत्रपती शिवाजी महाराज आणि हनुमान यांसारखे रोल तो करणार आहे. यामुळे सगळे प्रेक्षक आवर्जून त्याची वाट पाहत आहेत. त्याच्या कामामुळे त्याचा एक वेगळा फॅन बेस तयार झालाय. ज्या प्रोडक्शन हाऊसमध्ये तो ड्रायव्हर म्हणून काम करत होता, त्याच इमारतीत आज त्याचं स्वतःचं ऑफिस आहे. या प्रवासाबद्दल त्याला विचारलं तर तो सांगतो, सिनेमा तुमच्या आयुष्यात काय बदल करू शकतो माझ्याकडे पाहून तुम्हाला लक्षात येईलच. बाकी एका छोट्याशा गावातून आलेल्या रिषभने बॉलिवूडसारख्या मोठ्या इंडस्ट्रीला आव्हान दिलंय हे मात्र नक्की. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या lagaavbatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.